नमस्कार. आजच्याला मस्त असं मी माडगं बनवणार आहे. तर काय झालंय आता थंडी बी लय पडली या आणि असं सर्दी खोकला हे जाणवतो. तर कधी कधी अधूनमधून असं माडगं प्यायलेलं चांगलंच असतं. तर जाळ लावून घेतलाय आता मस्त असं चूल पेटावली मी. आणि पहिल्यांदा आपलं हुलगं भाजून घेणार आहे. हुलगं म्हणतात कोणी कुळीत पण म्हणतं याला, पण आम्ही तर हुलगंच म्हणतो. अर्धा किलो हुलगं येतं. तर ते एकदाच मी भाजून मस्त दळून ठेवणार आहे, कारण सारखं सारखं बनवण्यापेक्षा बनवून ठेवलं म्हणजे आपलं कधीतरी ध्यान होईन तेव्हा आपलं कडवायचं आणि त्याला प्यायचं. कुठं खडा माती सगळं बघितलंय मी आणि भरून ठेवलं होतं परत कागदात. आता मी कढईमध्ये भाजून घेणार आहे. खरं तर ते मला सकाळी म्हणत होतं मला जरा सर्दीच झाली या, गोळी आणाय गावात जायचं. तर मग त्यांना काय जायला बी नाही भेटलं आणि मेंढराला बी उशीर झाला. मेंढराला हे ते काम उरकस्तवर मग नाही गेलं गावात. तर मग तसंच मेंढरा गेलं आणि रातच्या दस धरणच त्यांना म्हणजे सर्दी जाणवती या. तर मग मला असाच आज इळाचा विचार आला की म्हणलं आपल्या घरात हुलगं तर आहेतच, मग आज मस्त असं आपलं काम उरकल्याच्या नंतर भाजून ठेवायचं त्याला. तर आता चूल पेटवून घेतली मी. चुलीत इस्तू बी नव्हता राहिला. सगळं काम कुठं वाघरा सोडायच्या, गोडी पाणी पाजली, पाणी भरलं, भांडी घासली. कोकऱ्यांना हाय तर घरी तर त्यांना बी तोंडात ह्याच्यात औषध पाणी सोडायला लागतं, ते काम केलं. आणि मग आता चूल पेटवून घेतली आणि म्हणलं मग भाजून घ्यायचं आपलं आणि टाइम गावला तर दळून पण घ्यायचं. जात पण हाय बिराडाव आणलेलं, ते जात द्यायचं नेऊन त्यांचं. पण आता हाय तर म्हणलं घ्यावं दळून त्या जात्यावर. आता कढई गरम झाली, त्यात टाकून भाजून घेणार आहे मी. चांगला अगदी खरपूस भाजलं लाल जरत आणि वास पण मस्त येतो या. तर आता हे चांगलं गार होऊन देणार आहे मी. आणि गार झाल्यावर त्याला भराडणार आहे. गरम गरम काय भराडणार नाही. आता याला गार व्हायला जरा थोडा वेळ जाईल, तवर दुसरी तयारी करून घेते.
हे गाडगं म्हणजे आपलं दुधाचं आहे. तर आता त्याच्यात अजून काय दूध तापवलं नाही आणि ते पावसाळी वाडा जाताना हिथंच ठेवून गेलो होतो आम्ही. आता त्याच्यात पाणी ओतून त्याला चांगलं उकळून घेणार आहे मी. तांब्याभर पाणी ओतलंय आणि जाळ घालून मस्त खळखळा ते पाणी अख्खं त्याच्यात आटावणार आणि उकळून घेणार, म्हणजे त्याचा वास बीस जातो. आणि गेल्या वर्षी म्हणजे दूध बीत तर लय तापवलेलं आहे, ह्याच्यातच गेल्या वर्षीचं पहिल्यांदा माडगं केलं होतं. आता पण त्यातच बनवणार आहे. जात्याखाली ठेवायला मस्त असा हातरून घेतला आता. आणि हुलगं पण मस्त गार झाले ते आता घेणार आहे भरडून. हे आता खालची तळी पहिल्यांदा मांडतीवर इथं खाली आणि मग वरची मांडून घेणार आहे. जागा बी एवढं काय म्हणावं या जात्याच्या तळ्या म्हणजे पाय जर मुरगाळला ना तर पायावर फिरावत्यात असल्या चुंबळ करून. वरण अजिबात एक पण दाणा पडून नाही देणार आणि पडला तर मग चाळून घेणार आहे. आता मस्त असं सगळं दळून घेतलं. एवढं एवढं घेतलं तर एका टायमाचं माडगं होतं या, त्याला जास्त काय लागत नाही. ह्याच्यात दोन चार माडगी होत्या ना. त्याला असं चार कोपर
आज दिवसभरात काय काय काम केलं?
बरंच केलंय आता.
होय.
आता तुम्ही रात्री म्हणत होत मला नुसतं सर्दी झाली सर्दी झाली.
सागड, आज काय खायचे?
काय माडग.
माडग ना? तर मस्त बाकी बाणानी आज जरा हुलगा पण दळून घेतले का कुळीत म्हणायचा बाणाय?
काय पण म्हणा आपल्या हुलगच म्हणतात.
<laughs> आपल्याकडे हुलगाच म्हणते ना.
आता हे बाकीचं कागदात भरून ठेवते, मग राहिलेलं आपलं
बरंच दळून घेतलं रे तू.
अर्धा किलो दळले ते.
हा ना.
हा आता हे कागदात भरती. मगाशी गाय गाय तसंच ठेवलं. गुढीने पाणी पाजायची होती, वाघर द्यायची होती.
ह्या दिवसामध्ये जरा माडगा करून प्यायला बरं पडते.
हा मग आणि ती बी आता जेस नाही त्याला घ्यायचं, लय बी गट नाही असं मस्त असं.
मला दोन दिवस लय सर्दी येत असलं होतं, आज थोडी कमी झाली.
त्याच्यामुळेच मग मी दळलं ते. तुम्ही रात्री नुसतं <laughs> असं वेगळंच करत होतं तर म्हणलं गार बी लागतोय लय ना.
<laughs> हा ना, म्हणजे माडग हे एक म्हणजे उष्ण पदार्थ असेल ना.
मग अहो ते लय भारी असत.
हा ह्या टायमाला जरा ते हे कंच लाडू एकदा तू बनवलं होतं, मेथीचं लाडू, ते पण एकाशी बनवलं पाहिजे.
मी ती लाडू आहे. हा बनव की. हे म्हणजे हे थंडी गारठ्याचं जे आजारी माणूस असेल ना त्या माणसाला तर नेहमी द्यावा निदान दोन तीन बाऱ्या तरी.
आयुर्वेदिक हम्म
आता डॉक्टर कसा आपल्याला
इलाज करतो.
गोळ्या देतो तीन दिवसाच्या आणि इंजेक्शन मारतो या,
<laughs> एक दिवसाचं एक दिवसाचं इंजेक्शन असतं.
आणि मग तीन दिवसाच्या पाच दिवसाच्या गोळ्या असतात. तसं आहे ना, हे चार पाच दिवस जर संध्याकाळचं लागोपाठ पेलं ना तर तुमच्या त्या गोळ्याला भारी पडन.
हा ना, हे
गोळ्या आपण आवराजून खातोच, तसं मग हे बी आवराजून करून खायला पाहिजे मी.
हे जुनं औषध आहे.
हो
काय झालं? पाय नको घेऊ, पाय गेला ग.
गाडगं तिकडे ठेवलं होतं ते सकाळीच आणलं, त्याला चांगलं आसू आसू घेतलं जरा गरम पाण्याने, म्हणजे चुलीवर ठेवलं, हुलगं भाजलं आणि हुलगं उतारलं, मग ते बारडायला घेतलं आणि गाडगं चुलीवर ठेवलं. चांगलं दोन तीन तास पाणी ओतलं. पहिल्यांदा एक तांब्या वाटला, ते आटल्यावर परत एक वाटला, मग अगदी चकाचक धुवून झाले. आता जाळ लावून घेतलाय त्याला. पहिल्यांदा मी बारीकच जाळ लावणार आहे आणि गाडगं तापाय ठेवून घेते वर. आता गाडगं जरा तापून देते आंधे तवर इकडं आता हे एवढं हुलगं घेतल्या तर हुलग्याचं आपलं पीठ घेतलंय दाळल्याला, चांगलं बरंच घेतलंय. ही वाटी आहे ना चांगली दीड वाटी असन, दीड वाटी आहेच.
दळाय पण बाणा निबार आहे ना, निबार असेल लावा बोल ग.
हा काय हा मग अहो लय जड जड गेलं.
हा ना,
हा
मग अर्चना
थंडी लागते ना मग काय.
होय. <laughs> तर आता प्रत्येक जण आहेच आज ताव मारायचा या आपल्या माडग्यावर मस्त बाकी.
हो दिसा ना बघून कस काय आज झाले
या आज गाडग्यातलं माडग बनवायचं.
झाले ना, तापले ना तापले. आता त्यात तेल टाकून घेते एक पळी कालवणाची पळी, म्हणजे बारीक केले तेल, म्हणजे त्याला जास्त टाकायचंच नाही, थोडस एक चमच्याभर. मग ही पळी आपल्या चमच्याच्या घ्यायची आहे, कारण छोटीशी तेवढी टाकून घेतली. आता आता ते तेल झालं गरम, जिरी जिरी चांगली तडतडली की लसणाच्या आपल्या दोन चार पाकळ्या बारीक चिरून घेतल्या मी, ते टाकून घेतल्या. आता ते आता म्हणजे काय गारट्या गुरट्याच लवकर तयारी करून ठेवली येळाची, म्हण बरं झालं. नाही तर आता ते भाजान त्याला दळान लय टाइम गेला असता. मग आपल्या येळातच मी काम उरकल्या वाईज ते काम केलं. एक चिमूटभर हिंगी, आता हे लाल मिरची पावडर चिमूटभरी. आता मस्त असं ते टाकून घेतलं. तांब्यावर पाणी ओतून घेणार आहे. माडग म्हणजे जास्त पातळच चांगलं आणि प्यायला बी चांगलं वाटतं. मग एका काय तांब्याने नाही बा जमायचं, अजून ओतायला लागलं. आता चवी प्रमाण त्यात मीठ टाकून घेते. मीठ बी नाही जास्त टाकायचं.
अर्चना, बाहेर असल्यामुळे आपल्याला लगेच थंडी जाणवते नाही का?
जाणवते ना.
हा, आता हे दोन महिने म्हणजे थंडीच इथं, डिसेंबर जानेवारी.
मग काय, ड्रायव्हर बी पडत या, त्याचे अजून गार लागत या.
हा ना, ड्रायव्हर तर लय पाण्यात पडते.
आता डिगऱ्या नाही झाल्या पाहिजे ते हिशोबाने बारीक असं मी वैरून घेणार आहे पीठ त्याच्यात. वाफ लागते बया. किंवा गार पाण्यात खाली जरी त्याला हे केलं ना खलवून मग ओतलं तरी पण जमतंय. पण मी थोडं थोडं टाकल्या टाकल्यामुळं त्याच्यात नाही गिट.
हलवाची लय मेहनत घ्यायला लागते नाही का बाणाय?
हा नाही तर मग आपलं थोडस इथं खालवायचं खाली गार पाण्यात आणि ते वाचलेलं परवडलं मग.
बाणायचं म्हणजे कसं असतं, गावठे खायचं आणि रानटी राहायचं होय बाणाय.
हा आता बारीक चिरून जरा कोथमीर घेतली, ती टाकून घेणार आहे त्याच्यात. आली की उकळी काय मग.
आली ना.
आता कोथमीर टाकून जरा मस्त एकदा हलवून घेते.
लयच घट झालं बरं.
हा असू दे आता, काय त्याला शिजलं बी पाहिजे ना चांगलं. अहो हे ना चमच्याने खाल्या खायला ना तरी लय भारी.
हम्म.
शिजून देते.
कुठपर्यंत आलं माडग?
झालं मस्त असं तयार.
होय. आज किस
हो का काय शिजल्यावर ना कसं बारीक वाढ निसतं दिसतं या. चांगलं शिजून दिलं तर अगदी रबरबीत झालं या.
किसानला पण आज आस्वाद घ्यायला भेटला असतं, पण तू गेला का तारणीला नाही.
हा
हा
सागर अगदी हडसून राहिला पियासाठी.
आणि हा सागर पण हजेरी लावणार आहे.
पहिलं सागरच्या भांड्यात होती म्हणजे गार होईल, गार होईल ना गरम गरम.
हा
लय बी गार नाही प्यायचा, चांगलं मस्त असं गरम गरम प्यायचं सागर. गार होऊन दे, हात नको लाव.
आता काय
हा पण थोडस गार होऊन दे.
आणि लय गरम नाही प्यायचं.
वय बा नाही शे माडग पेलं ना गोंबडी घेऊन झोपल्याच्या नंतर.
हा आता तुम्ही तेच करा,
<laughs> नाही मी अंगावर आहे गोंबडी.
गोंगडीत घ्यायला लागल तुम्हाला, कारण
आई वाप गेल्या पिऊ का?
ते सर्दी तुमच्यामुळे खरं आता हे केलंय मी.
आई अय आई वाप गेल्या पिऊ का?
तुम्ही रात्री लयच उशीर हा वाफ गेला प्यायच्या.
सागर आजार नाही पडायचा तू. हा?
मग काय आता बरंच दळून ठेवलंय.
हं, कवा नाही कवा असं करायचं
गेले ना
नाही आता दोन तीन दिवस लागोपाठ बनवायचंय, कोर्स पुरा करायचा.
थांब वाप नाही.
कोर्स का?
हा
आई माझी वाप गेली, माझी वाप गेली,
डॉक्टर नाही सांगितलं का आज उद्या?
मग डॉक्टर म्हणतो ना एवढा कोर्स पुरा झाला
आई वाप गेली,
हा ना,
की फरक नाही पडला तर या परत.
एक सकाळी, एक दुपारी, संध्याकाळी नाही का?
आई वाप गेले का?
तसं आपला संध्याकाळचा दररोज कोर्स.
हं, रात्रीची एक झोपताना घ्यायची, ती वेगळीच असते.
हा मग हे रात्रीच घ्यायचं जास्त,
आई आई सकाळ ठेव.
सकाळच्याला वय सकाळ बनवू की आपण काय तेव्हा. अर्चना देऊ तुला अजून.
नको.
मेरी मेरी
गेली बा.
बाणाने अगदी मस्त बाकी आज हुलग्याचं माडगं बनवलं या.
ते
तर मी पण जरा दोन दिवस झाले मला सर्दी झाली होती.
मस्त झालंय,
मस्त झालं सागर. <laughs>
छान ना
आता आस्वाद घेतोय, या आस्वाद घ्यायला.
सागर तर मागं सरून वाढायला लागला होता तर.
हम्म
गरम गरम आहे ना सागर, गरमा गरम प्यायचा.
एकच नंबर झाले खरंच, मस्त बाकी झाले.
चांगलं झाले, चांगलं झालं या.
बस सागर.
कसलं झाले चांगलं?
चांगलं.
हा प्या.
मग अर्चना, कसं काय माडगं लागते?
भारी झाले. मस्त.
आता अर्चनाचं चुलीच्या कडाला बसून चालले माडग दान खवायचं.
मग काय,
सागर, तू किती प्याला बाबा? सागरने काय कान पडायला नाही बांधलं होय सागर?
त्याला गरम होतंय.
त्याला गरम होत गरम.
होय सागर, कोकराव थंड गेली का सागरची?
हम्म.
हा.
होय सागर, कोण तुझी थंड <laughs> गेली ना?
गेले आता.
हे तो शेकत होता ना सागर.
रात झाली.
हे असलं माडग आहे ना, आवराजून खरं प्यावा करून.
हम्म हम्म हम्म.
होत.
सर्दी बिर्दी झाल्या, कणकणी आली तर.